तुळशी दामोदर विवाह 2025 घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसा करावा, नैवद्य, शुभ मुहूर्त, मंत्रासहित उत्तर पूजा कशी करावी. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलला. तुळशी विवाह, तुळशी दामोदर विवाह आपल्या हिंदू धर्मामधील सगळ्यात महत्त्वाचा सण. आपल्याला सुद्धा तुळशीचं लग्न दामोदर सोबत लावायचं असतं. ज्याप्रमाणे दिवाळी, दसरा, संक्रांती, त्याचप्रमाणे तुळशी विवाह सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. याला आपण तुळशी दामोदर विवाह असे म्हणत असतो. दामोदर म्हणजे साक्षात भगवान बाळकृष्ण. आता तुळशीचं लग्न हे कार्तिक एकादशी पासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत आपल्याला लावायचं असतं. म्हणजे ह्या वर्षी 2025 ला तुळशी विवाह हा 2 नोव्हेंबर पासून ते 5 नोव्हेंबर पर्यंत आपल्याला तुळशीचं लग्न आपल्या अंगणात लावायचं आहे. आता आपल्याला 2 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही तुळशीचे लग्न लावू शकता. तुळशीचे लग्न मात्र संध्याकाळी प्रदोष काळात लावायचं आहे. जेव्हा तुम्हाला जमेल तसं त्या पद्धतीने तुम्हाला तुळशीचे लग्न लावायचे आहे. कारण 5 तारखेला बघा त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी तुळशीच्या लग्नाचा शेवटचा दिवस असतो. तर ह्याच पद्धतीने आपल्या हिंदू धर्मांमध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आपण खूप जास्त भाग्यवान आहोत का आपण आपल्या दाराभोवती तुळशीचे लग्न लावू शकतो. आता प्रत्येकाला तुळस बाहेर ठेवणं शक्य होत नाही. बघा, बरेच लोक फ्लॅट सिस्टीम मध्ये राहतात, आम्ही सुद्धा फ्लॅटमध्ये राहतो म्हणून आम्हाला सुद्धा गॅलरीमध्येच तुळशीचं लग्न लावावं लागेल. पण ज्यांना ज्यांना तुळशी आपल्या दारामध्ये म्हणजे पुढच्या दाराच्या बाहेर तुळशीचं लग्न लावणं शक्य होत असेल त्यांनी मात्र आवर्जून आपल्या अंगणामध्ये हा सोहळा करावा. आता प्रत्येकाला तुळस बाहेर ठेवणं जमत नाही किंवा जागा नसल्यामुळे आपण गॅलरीत तुळस ठेवत असतो, कारण प्रत्येकाला दारासमोर तुळशीचं लग्न लावणं जमेलच असं नाही. कारण बघा, हा खूप मोठा सोहळा असतो आणि तो आपण छान पद्धतीने साजरा करायचा असतो. असं म्हटलं जातं का तुळशीचं लग्न लागतं त्या दिवसापासून किंवा तेव्हापासून मात्र आपली सर्वांची जे काही नातेवाईकांमध्ये लग्न सोहळे आहेत ते पार पाडले जातात. कोणतंही काम किंवा सेवा करत असताना मनात मात्र भाव असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. कारण बघा, जिथे श्रद्धा आहे तिथे साक्षात परमेश्वराला सुद्धा यावं लागतं आणि ज्या ज्या घरात तुळशीचं लग्न होतं त्या त्या घरात तुळशी माता सूक्ष्म स्वरूपात आणि बाळकृष्ण सूक्ष्म स्वरूपात वास करत असतात. आता दामोदर, तुळशी दामोदर विवाह म्हणजे साक्षात भगवान विष्णूचं तुळशीशी लग्न झालेलं आहे. बाळकृष्णासोबत होतं आणि तुळशीचं लग्न हे भगवान विष्णूसोबत सुद्धा झालेलं आहे, म्हणून तिला विष्णुप्रिया असे म्हणतात. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. आता प्रत्येकाच्या दारात घरात तुळस ही असतेच आणि असलीच पाहिजे. आणि हा सोहळा आपल्याला प्रदोष काळी लावायचा आहे, करायचा आहे.
ज्या मुला मुलींच्या विवाहामध्ये प्रॉब्लेम येत असतील किंवा अडचणी निर्माण होत असतील, लग्न जुळत नसतील, अशा लोकांसाठी खूप जास्त महत्त्वाचा दिवस. किंवा ज्याचे लग्न करायचे आहे अशा मुला मुलींना तुम्ही सामूहिक ठिकाणी तुळशीच्या लग्नात घेऊन जाऊ शकतात. जवळच्या केंद्रात तुम्ही घेऊन जाऊ शकतात किंवा तुमच्या घरी तुळशीच्या लग्नामध्ये तुम्ही त्यांना समाविष्ट करू शकता. आपल्या घरामध्ये सुद्धा तुम्ही याच पद्धतीने लग्न लावू शकतात. प्रत्येक केंद्रामध्ये देखील तुळशी विवाह हा सामूहिक स्वरूपामध्ये होत असतो, तिथे तुम्ही जाऊ शकतात. कारण जेव्हा तुळशीच्या डोक्यावर अक्षदा पडतात तेव्हा आपल्या सुद्धा डोक्यावर अक्षदा टाकल्या जातात तिथे, आणि तेव्हा त्या प्रार्थना करायची असते का तुळशी माता मी तुझ्या डोक्यावर अक्षदा टाकत आहे, त्याचप्रमाणे माझ्या मुलीच्या किंवा माझ्या मुलाच्या डोक्यावर देखील अक्षदा पडू दे आणि तिचं देखील मात्र सुयोग्य ठिकाणी लग्न जुळू दे. आणि बऱ्याच ठिकाणी जे जे लोक तुळशी विवाहाला जातात त्या त्या लोकांचे विवाह मात्र जुळतातच, म्हणून त्यांना देखील उपस्थित राहायला सांगा आणि प्रत्येकाने आपल्या घरात दारात तुळशीचं लग्न लावावं. सगळ्यात आधी तुळशी मातेला तुमच्या घरामध्ये असलेले सर्व अलंकार परिधान करायचे आहे. सर्वप्रथम तुळसी पाटावर ठेवावी, तुळशीला साडी नेसवावी, अलंकार घालावे, त्यानंतर 4 उसाचे खांब लावावे. ज्याप्रमाणे नवरदेव नवरीच्या मागे मामा लागतो किंवा मांडव असतो डोक्यावर, त्याचप्रमाणे आपल्याला उसाचे 4 खांब लावायचे असतात. आणि ऊस हा तुळशीचा मामा आहे, तर तुळशी दामोदर विवाह, दामोदर म्हणजे साक्षात भगवान विष्णू, आपल्याला तुळशीचे लग्न बाळकृष्णाबरोबर लावायचं असतं. माझी तुळस ही मोठी असल्यामुळे मी तिला सुद्धा छान अशी जी काही नवीन ओढणी होती ती साडीसारखी नेसवली होती आणि तुम्हाला ती वर दिसत नसेल कारण ती मोठी आहे, पण मी तुम्हाला इथे दाखवते आहे म्हणून तुम्हाला दुरून कॅमेरा दिसत असेल, पण जेव्हा तुम्ही लावाल लग्न तेव्हा तुम्हाला बाहेरच लावायचं आहे, घरामध्ये नाही. हे नाव बाळकृष्णाला देखील समर्पित आहे, कारण बाळकृष्ण हे भगवान विष्णूंचंच एक रूप आहे, म्हणून तुळशीचं लग्न हे बाळकृष्ण सोबत लावायचं असतं. एक पाट किंवा चौरंग घेऊन या चौरंगावर लाल कापड टाकून कलश मांडून घ्यायचा आहे आणि नंतर दीप प्रज्वलित करायचा आहे. यानंतर सगळ्यात आधी गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. एक वेळा अथर्व शिष्य म्हणून अभिषेक करावा किंवा 11 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्रजाप करून तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती छान अशी स्वच्छ पुसून जागेवर विराजमान करायची आहे. त्याआधी खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. नंतर गणपती बाप्पांना ठेवायचं, त्यावर हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. तुमच्याकडे जर लाल फूल असेल तर ते अर्पण करावं, नसेल तर कोणतंही फूल चालतं. त्यानंतर गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा.
त्याचप्रमाणे आपल्याला माहिती का आपली भारतीय संस्कृती ही मानवतेवर आणि सृष्टीवर प्रेम करणारी आहे. चराचर सोयरे व्हावे ही एक साधी अपेक्षा ज्ञानदेवांनी व्यक्त केली होती. वनस्पती प्रेम व त्यातील एक भाग म्हणजे तुळस. तुळस ही अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे. हिंदू धर्मामध्ये स्त्रियांनी तुळशीचे पूजन करणे फार महत्त्वाचे मानले जाते. तुळस ही आरोग्यदायक वनस्पती आहे. तुळशी जवळ दिवा लावणे, दररोज छान अशी पूजा करणे, दारामध्ये तुळस वृंदावन असणे ही एक हिंदू धर्माची खूणच मानली जाते. ज्याच्या घरामध्ये किंवा दारामध्ये तुळस आहे तिथे साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असते. आपल्याला भगवान बाळकृष्णाच्या मूर्तीवर आता अभिषेक करायचा आहे. तर भगवान बाळकृष्णाच्या मूर्तीवर आणि तुळशी मातेवर सुद्धा तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर एक वेळा श्री सूक्त व एक वेळा पुरुष सूक्त म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अगदी साधे आणि सोपे हे मंत्र आहे. तुळशीवर अभिषेक करताना फुलाने पाणी शिंपडून एक वेळा पुरुष सूक्त म्हणावं आणि एक वेळा श्री सूक्त म्हणावं. फुलाने पाणी शिंपडून तुळशी मातेवर अभिषेक करायचा. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक झाल्यावर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी. ज्या ठिकाणी मूर्ती ठेवणार आहे तिथे तांदळाचे स्वास्तिक काढावे आणि बाळकृष्णांना वस्त्र परिधान करावे. आणि त्यानंतर नवरी म्हणजे तुळशी आणि नवरदेव म्हणजे बाळकृष्ण यांना दोघांना तुम्हाला छान असं सजवायचं आहे. तुळशी विवाह करत असताना बाळकृष्णाचं तोंड मात्र पश्चिमेकडे असायला हवं. याचप्रमाणे तुम्हाला मांडणी करायची आहे. त्यानंतर बाळकृष्णांना गंध, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण कराव्या. एक फूल अर्पण करावं. तुळशी मातेला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण कराव्या, फूल अर्पण करावं आणि सर्व देवी देवतांना प्रार्थना करावी का माझ्या घरामध्ये जो मी तुळशी विवाह साजरा करत आहे त्यामध्ये तुम्ही येऊन सूक्ष्म स्वरूपात वास करावा. त्या ठिकाणी तुमची उपस्थिती राहावी. तुमच्या घरामध्ये अत्तर असेल तर ते सुद्धा तुम्ही त्या दिवशी देवांना लावू शकता. नवरदेव आणि नवरी दोघांना बाशिंग बांधावं, जिथे ज्याप्रमाणे त्याला मांडवळ्या सुद्धा म्हणतात आणि बाशिंग सुद्धा, आणि हे ठेवावं. फळं सुद्धा तुमच्याकडे असतील तर ते तुम्ही ठेवू शकतात. नैवेद्यामध्ये आवळा आणि चिंच तुम्हाला लागणारच आहे, कारण ती ठेवायची आहे. त्यानंतर तुळशी मातेचे तुम्हाला ओटी सुद्धा भरायची आहे. ओटीमध्ये तुम्हाला शृंगाराचं साहित्य सर्व लागणार आहे. लाह्यांचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि अर्पण करायचं आहे. त्यानंतर अंतरपाठ तुम्हाला धरायचा आहे. नंतर मंगलाष्टक सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. मंगलाष्टक तुम्ही यूट्यूबवर लावू शकता. अंतरपाठ धरावा. घरातील सगळ्यांनी तुळशी विवाहासाठी उपस्थित राहायचं आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना आणि बाळकृष्णाची आरती म्हणायची आहे. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे का तुळस माता ही घरात येणारं विघ्न हे स्वतःवर घेत असतं आणि आपल्या परिवाराला प्रत्येक संकटातून मात्र ती वाचवत असते. म्हणून आपल्या घरात तुळस असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून प्रत्येकाने आपापल्या घरात तुळशी मातेचा विवाह करायचा आहे, तुळशीचं लग्न लावायचं आहे, अंतरपाठ धरायचा आहे.
अंतरपाट धरल्यानंतर पिवळ्या व लाल कलरच्या अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहे आणि अतिशय साध्या पद्धतीने तुम्हाला तुळशी मातेचं लग्न लावायचं आहे. आपल्याला आपापल्या घरात किंवा दारात लावायचं आहे आणि उत्तर पूजा सुद्धा अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला करायची आहे. उत्तर पूजा करत असताना दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुळशी तिच्या जागेवर ठेवायची आहे आणि बाळकृष्ण आणि गणपती बाप्पांचं पुन्हा छान असं स्नान करून त्यांना देवघरात विराजमान करायचं आहे. तुळशीचे लग्न हे घराच्या बाहेरच लावायचं आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला दुसऱ्या दिवशी मात्र उचलून घ्यायचं आहे. बघा, कलश जिथे होता तिथे स्थापन करायचं आहे. ते नारळ तुम्ही खाऊ शकता किंवा तुमच्याकडे जर लक्ष्मीपूजनचं नारळ असेल तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. दिवा वगैरे पेट द्यायचा आहे, जोपर्यंत पेटणार आहे तोपर्यंत तिथे छानशी रांगोळी सुद्धा तुम्हाला काढायची आहे, जेणेकरून छान असं वातावरण तुमच्या घरात निर्माण होईल. आणि ज्याप्रमाणे आपले मोठे लग्न म्हणजे मोठ्यांचे लग्न लागत असतात, अगदी त्याचप्रमाणे पूर्ण विधियुक्त हे तुळशी मातेचं लग्न आपल्याला लावायचं असतं, जेणेकरून ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये ज्यांना मंगल कार्य करायचं आहे तिथे तुळशी माता सुद्धा त्यांना त्या दिवशी आशीर्वाद देईल आणि त्यांना मनासारखा सुयोग्य जोडीदार मात्र मिळेल. जेव्हा माझी लग्नाची योग्य वेळ होती तेव्हा सुद्धा आम्ही केंद्रातून अक्षदा आणलेल्या होत्या आणि माझ्या डोक्यावर टाकलेल्या होत्या. म्हणून तुम्ही सुद्धा त्या अक्षदा आणून डोक्यावर टाकू शकता किंवा केंद्रात जाणं शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये ह्या अक्षदा मुला-मुलींच्या डोक्यावर टाकू शकतात. सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.